Hi friends, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 5 स्टार हॉटेलसारखे ऑरेंज मॉकटेल. हे मॉकटेल ड्रिंक आपण घरीच कमी वेळेमध्ये बनवू शकतो. उन्हाळ्यामध्ये मूड फ्रेश करणारे हे ऑरेंज मॉकटेल नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया ऑरेंज मॉकटेल. सगळ्यात आधी ज्यूसचा ग्लास घेऊ. ग्लासमध्ये 2 चमचे इतपत लिंबाच्या फोडी घालू. 2 चमचे इतपत ऑरेंजच्या फोडी घालू. 4 ते 5 पुदिन्याची पाने, 1 चमचा पिठी साखर, काळे मीठ चिमूटभर. आता या लाटण्याच्या साहाय्याने क्रश करून घेऊ. या पद्धतीने व्यवस्थित क्रश करायचे जेणेकरून ज्यूस निघेल. आता यामध्ये क्रश केलेला बर्फ घालू. क्रश केलेला बर्फ घातल्यानंतर 1/4 कप इतपत ऑरेंज ज्यूस घालू आणि 1/2 कप सोडा. सोडाऐवजी तुम्ही स्प्राईटही वापरू शकता. जर तुम्ही स्प्राईट वापरणार असाल तर साखर घालू नका. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मस्त आपलं मॉकटेल तयार झालेलं आहे. मी तर इथे बसून मस्त पिणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय.